वेगळ्या प्रकारची कामं मोठ्या प्रमाणावर चालू आहेत आता मी पुणे विमानतळ पुणे हवाई अड्डा पुणे एअरपोर्टची पाहणी करण्याकरता ज्यावेळेस आलो त्यावेळेस अधिकाऱ्यांनी मला सांगितलं होतं मलाही क्युरियासिटी होती म्हणून आम्ही बहुतेक सरकारचे पण अधिकारी आयुक्त वगैरे सगळे असतील ते आणि मी आणि इथले हवाई अड्ड्याचे संबंधित अधिकारी अशी पाहणी केली साधारण आत्ता आपल्याकडे जी काही कॅपॅसिटी होती ते Uh, कमी पडत होती आणि म्हणून मला चांगलं आठवतं की गिरीश बापट साहेब ज्यावेळेस आपले खासदार होते त्यावेळेस त्यांनी पण खूप प्रयत्न केलेला होता कारण के डिफेन्सची जागा मिळाल्याशिवाय ह्या गोष्टी होत नव्हत्या डिफेन्सची जागा द्यायला त्यांनी सात करोड रुपये मागितलेले होते परंतु नंतर पी एम ऑफिसने लक्ष घातल्यामुळं तिथं एक रुपये पण मागण्यात आला नाही नंतर म्हणजे पैसे माग न मागता ती जागा अवेलेबल करून दिली आणि आता तुम्ही पाहताय साधारण पुण्यामधल्या ज्या महत्त्वाच्या क्ष स्थळं आहेत ती स्थळं इथं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे पैठणी चार प्रकारच्या दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक तिथं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे दीपमाळ दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे अशा वेगवेगळ्या बाबी लहान मुलांना खेळण्याच्याकरता पण काही एरिया ठेवलेला आहे असं फार चांगली सोय केलेली आहे जवळपास तुम्ही आल्यानंतर तुमच्या बॅग्स वगैरे ज्यावेळेस घ्याव्या लागतात त्याच्यामध्ये पाच ठिकाणी बॅगची व्यवस्था केलेली आहे लगेज ज्याला आपण म्हणतो ते सगळं बघत असताना इथं साधारण किती वाढ झाली तर वर्षाला एक कोटी वीस लाख लोक ये जा करू शकतील एवढी ह्याची कॅपॅसिटी आहे आणि पूर्वीच्या ह्याच्यातल्या असणाऱ्या बऱ्याचशा त्रुटी इथं दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे आता इथं साधारण चौतीस काउंटर आहेत अजून पलीकडं जुनं आपण जे वापरत होतं करन ते नंतर बंद करणार आहे आणि तिथंही अशाच प्रकारचं नूतनीकरण करणार हे नवं बांधलं परंतु त्याचं नूतनीकरण करणार आहे आणि त्याच्यात चोवीस काउंटर होतील अशा प्रकारचे प्रचंड काउंटर तिथं सगळे मिळून आपल्या पुणेकरांना उपलब्ध होतील त्याच्यातनं माझ्या पुण्याच्या सगळ्या प्रवाशांना एक रिलीफ मिळेल सर्व्हिस चांगली मिळेल विमान दहा आल्यानंतर ती दहा विमानं उभी राहिल्यानंतर त्याच्यातून डायरेक्ट व्यक्ती ह्या आपल्या एअरपोर्टमध्ये प्र हे करतील त्यांना बसमध्ये बसण्याची गरज भासणार नाही आणि दहा एअर सब आहे साधारण आत्ता दोन इंटरनॅशनल विमानं रोज पुण्यातनं जातात एक सिंगापूरला जातं एक दुबईला जातात त्या जा एकदम उजव्या बाजूला कोपऱ्यामध्ये इंटरनॅशनल करता व्यवस्था केलेली आहे परंतु ती विमानं गेल्यानंतर ज्यावेळेस रश होतो त्यावेळेस न्या ह्याच्यामध्ये देखील आपल्याला अंत डोमेस्टिकला देखील त्याचा काउंटरचा उपयोग करता आला पाहिजे अशी सगळ्या प्रकारची सोय त्यांनी केलेली आहे आणि चांगलं काम केलेलं आहे आमचा प्रयत्न की पंतप्रधानच्या हस्ते ह्याचं उद्घाटन घ्यायचं आहे माझी मा ज्योतिराजे सिंधियांनी पण पाहणी त्या बाबतीतली केलेली आहे आणि मी मगाशी सांगताना एक राहून गेलो की जुनं पण आत्ता तिथं भिंत आहे परंतु ते दोघं जॉईंट होणार आहे जुन्या नवं तिकडचं नूतनीकरण झाल्यावर आणि भरपूर पार्किंगची व्यवस्था आहे आई सगळं आईस पाईस करण्याचा प्रयत्न केलेला आहे गर्दी राहणार नाही आल्यानंतर प्रवाशांना ताबडतोब सगळ्या बाबी त्यांच्या झटपट उरकतील अशा प्रकारची सोय केलेली आतमध्ये बघितल्यानंतर किरकोळ किरकोळ कामं राहिलेली आहेत पण काम दर्जेदार झालेलं आहे इकडनं पण आपण पन जर बघितलं तर साधारण आपला महाराष्ट्रीयन टच तैसा गेला तार केला तार गया, गया, त्या सगळ्याला देण्याचा प्रयत्न झालेला आहे मोदी साहेबांनी साधारण त्यांचं एकोणीस तारखेला आल्यानंतर सैनिक स्कूल सातारच सातारच एक तिची पाणीपुर स्कीम ती त्या दोनच्या गोष्टी तिथं कार्यक्रमाच्या करता येणार आहे आपल्या इथंही काही स्टेशन मेट्रोची चार तयार आहे आणि एअरपोर्ट पण तयार आहे आम्ही आता विनंती करणार आहे की हे घ्या असाही प्रयत्न करायचा आमचा विचार आहे शेवटी तो त्यांचा अधिकार आहे प्राईम मिनिस्टर ऑफिसचा पी एम ऑफिसचा की जर ह्या धावपळीमध्ये जर एखाद्या ठिकाणी कुठल्या कार्यक्रमात त्यांनी केलं बटन दाबलं तरी चालू शकतं कारण आता जवळपास काम उरकत जवळपास थोडं थोडं तर आहे किरकोळ तर किर उरकत आलेले गोळीबाराच्या घटना सातत्याने घडतायत रात्री गोळीबाराची घटना घडली आहे कमी पडतायत का किंवा मग हे मी मी ऐका ही घटना ही अतिशय चुकीची घडलेली आहे अशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये करताच काम नाही या मताचं मी देखील आहे पण आपण जर पाहिलं व्हिडिओमध्ये जे दाखवलं आता तू आणि मी तुम्हाला शेजारी बसला आपल्या गप्पा चाललेल्या आहेत आपण तिथं चॅनलला बोलतोय आता तुम्ही तुम्ही मी, तु मी गप्पा मारतोय पुन्हा त्याच्यामधनं एक जण उठतोय आणि जाताना पुन्हा त्या दोघांचं संभाषण तर क्लिअर आहे असं काही कोण नाही आता जवळपास ते संभाषण ऐकल्यानंतर त्यांचे मित्रत्वाचे संबंध आहेत असेच ओळख चांगली आहे आम्ही असं महिलांना करणार आम्ही असं करणार हे असं हे सगळं त्याच्यामध्ये ह्याचा नीट तपास झाला पाहिजे की बाबा ह्याच्यात काय बरं तो उठताना पण स्वतः घोसाळकर म्हणतात की ठीक आहे आता आम्ही सगळ्या बसेस घेऊन जाणार अमुक करणार तमुक करणार झालेली घटना अतिशय चुकीची आहे माणुसकीला काळीमा फणारी आहे अशा प्रकारच्या घटना कुठल्याही देशात कुठल्याही राज्यात कुठल्याही शहरामध्ये होताच कामा नाही पण जरी बाहेर सगळी पोलीस यंत्रणा असली आणि आत जर दोघं कोण बसलेले आहेत आणि ते त्यांच्या पाण्याच्या गोष्टी अतिशय आपलेपणाने चर्चा करतायत आणि त्याच्यातला एक जण तो हाफ चड्डीतच दिसतोय तिथं म्हणजे हाफ पॅन्ट मध्ये आणि टी शर्टमध्ये म्हणजे इतकं ते दोघं दोघांनी पण संभाषण काल दाखवलेलं आहे मग नंतर गेल्यानंतर त्यांनी तशा प्रकारचं केलेलं आहे त्याच्यामुळे ह्याचा नीट तपास झाला पाहिजे व खरं काय कारण आता काय करायला लागले विरोधक एकदम त्याचा मोठ्या प्रमाणावर सरकारची बदनामी करण्याचा प्रयत्न करतायत होम मिनिस्टरचा राजीनामा मागत अशा प्रकारचं त्यांना ते निमित्त मिळालेलं हे आम्ही नाकारत नाही पण ह्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी पण आपण बघितली पाहिजे की नक्की काय झालं ही दोघा आतमध्ये बसली असताना आता उद्या तू आणि मी एका रूममध्ये बसलो असताना आपण सिक्युरिटीला सांगितलं आम्हाला बोलायचं आहे तुम्ही बाहेर थांबा तर सिक्युरिटी बाहेरच थांबणार आपल्याला जर त्या व्यक्तीच्या बद्दल त्यांचे इतके सलोख्याचे जिवाळ्याचे संबंध पाहायला मिळत आहेत म्हणजे मी कुणाचं समर्थन करतो कृपा करून असा वेगळा अर्थ मीडियानी पण काढू नये आणि नागरिकांनी पण काढू नये झालेली घटना अतिशय दुर्दैवी अतिशय दुर्दैवी आहे आणि त्या संदर्भामध्ये कालच स्वतः मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री म्हणजे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री वर्षावर ते नागपूरला होते वर्षावर गेले आणि त्यांनी चर्चा पण त्या बाबतीमध्ये केलेली आणि इतर पण आता धागेदोरे काय कशामुळं घडलं हे दोघे इतकं चांगलं बोलत असताना हसत असताना एकमेकाचे तशी थोडीशी चेष्टा मस्करीच कर थो ते करत होते असं ह्याच्यामध्ये क्लिपमध्ये तरी पाहायला मिळतंय पोलिसांनी दम दिला गुंडांना की अशा पद्धतीचे रील्स अशा पद्धतीचे गुन्हेगारी प्रवृत्ती करणारे व्हिडिओ टाकायचे नाहीत सोशल मीडियामध्ये पुण्यात आयुक्तला तुम्ही पाहिलं पण तरी देखील हे सुरूच आहे रील स्टार गुंड अपलोड करतात व्हिडिओ आपण म्हणताय अशी बातमी वेगवेगळे इलेक्ट्रॉनिक अँड प्रिंट मीडियाला आलेली आज आपले सी नाशिकला एक कार्यक्रम आहे चीफ मिनिस्टर साहेबांचा तिकडे गेलेले मी ह्याच्या संदर्भात सी पी आल्यानंतर बोलणार आहे मी सी पी आणि एस पी नवीन आले पुन्हा सी पी आणि पुन्हा एस पी त्यांना हेच सांगितलेलं आहे चार्ज घेत असताना त्यांनी मला फोन केला होता कडसी म्हणून आणि मला एस पी भेटायला पण त्या दिवशी आलेले होते सी पी पण भेटायला येणार होते पण तिकडं रात्री उशिरा ते गेले का पहाटे गेले मी रात्री उशीर आलो मी त्यांना ही गोष्ट सांगणार आहे की बा एवढं करून पुन्हा जर कोणाची मस्ती असेल तर ती मस्ती ही पोलिसी खाक्या दाखवून आपल्याला ते कंट्रोलमध्ये आणावी लागेल कायदा सुव्यवस्था पूर्णपणे भीती ही लोकांच्या मनातनं गेली पाहिजे अशा प्रकारचं निश्चितपणे नियोजन डिपार्टमेंट कडक केलं राज्यसभेत सातत्याने महाराष्ट्राचा पहिली घटना मुळशीला घडली ते गुंडच प्रवृत्तीचे होते गुंडांनी गुंडांचा काटा काढला हे तर खरं आहे ना का दुसरं कोण आलं होतं एक मिनिट हे तसं झालं उल्हासनगरच्या बाबतीमध्ये जरी सत्ताधारी पक्षाचे आमदार असले तरी कारवाई ताबडतोब करण्यात आलेली आणि त्यांचे जमिनीच्या व्यवहारातनं झालंय कारण ते तर निवान पोलिस स्टेशनला बसलेले तिथेही आपल्याला दिसत आहे बरं त्याच्यामध्ये पोलिसांचं म्हणजे खरोखरच कौतुक केलं पाहिजे एक नागरिक म्हणून कारण आत गोळ्याचा आवाज आल्यानंतर एकाच्या हातात रिव्हॉल्व्हर असताना देखील दुसऱ्याकडे पण रिव्हॉल्वर होती त्याने काढण्याचा प्रयत्न केला पण तो त्या झटापटीत त्याला काढता आलं नाही नाहीतर आणखीन काही वेगळं घडलं असतं का सांगता येत नाही पोलीस आले पोलिसांनी तिथं दो दोन पोलीस आतमध्ये आले आणि त्यांनी ते, ते कंट्रोल केलं म्हणजे थांबवलं त्यांना पकडलं आणि त्याच्यातून जो जखमी होता त्याला ताबडतोब एअरपोर्टला हॉस्पिटलला नेलं आता तो आउट ऑफ डेंजर आहे त्याची माहिती पण आम्ही रोजचे रोज घेतो आहे आता पूर्णपणे तो त्याच्यातनं निघालेला आहे बाहेर निघालेला आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे, जे काही बाकीचे लोक होते त्याच्यात रुलिंग पार्टीचा आमदार वगैरे असा कुठलाही विचार न करता त्यांना पण अरेस्ट आहे आणि पोलिसांची पुढची कारवाई चालू घ्यावी त्याच्यामध्ये आपल्याला बिहार आणि युपी वगैरे उदाहरण ते देतात त्याच्यामध्ये विरोधकांचं विरोधक तसा आरोप करणार त्याबद्दल दुमत असायचं काही कारण नाही परंतु या तिन्ही वेगवेगळ्या घटना जर बघितल्या तर त्याच्या संदर्भात ह्या जमिनीच्या वादातून म्हणजे एक जमिनीच्या वादातून झालेली दिसते गायकवाड गायकवाडांची दुसरी आहे ती कशात नाही ते आता निष्पन्न होईल तिसरी जी झालेली आहे ती त्यांचे पूर्वीचेच जे काही त्यांचे गँगवॉरच्या संदर्भातले एकमेकाच्याबद्दल शत्रुत्व होतं त्याच्यातनं झालेली आहे राज्यसभा अहो रिव्हॉल्वर देताना रिव्हॉल्व्हर तपासूनच पहिल्यांदा कलेक्टर कडनं तपासलं जातं एसपी कडनं तपासलं जातं माहिती घेतली जाते सगळं काही केलं जातं आता उद्याच्याला कुणी लोकप्रतिनिधी कुठल्याही पक्षाचा असू तो लोकप्रतिनिधी आज पाच लाख लोकांचं प्रतिनिधित्व करतोय त्याला बाहेर फिरावं लागतंय म्हणून रिव्हॉल्व्हर त्या ठिकाणी दिलं आता रिवॉल्वर दिल्यानंतर त्यांनी जर अशा प्रकारचे गोळीबार केला तर त्याला दोष तुम्ही जरी एस पी असेल आणि हे कलेक्टर असतील तर त्या दोघांना दोष देऊन काही उपयोग आहे याबद्दल कधी कधी माणसाच्या मनात आता म कालची पण घटना बघा ना ती दोघं इतकी चांगली गप्पा मारतायत चर्चा करतायत आणि त्याच्यातनं तो निघून जातोय म्हणजे तो स्टेटमेंट करत असताना त्याच्या मनात मात्र दुसरं काहीतरी चाललेलं होतंच की बाहेर म्हणजे उठ उठल्यानंतर असं करायचं पण चेहऱ्यावर तर काहीच दिसत नाही काही म्हणजे काहीच दिसत नाही त्याच्यामुळे देताना खूप ठिकाणी अशा प्रकारचे रिव्हॉल्वर वगैरे दे, लायसन देताना फार जबाबदारी लक्षामध्ये घेऊन दिलं जातं ग्रामीण भागामध्ये दे देत असताना अनेकदा कुठंतरी चोऱ्या होतात कुठं काही दरोडायची शक्यता असते त्या वस्तीवर ते राहत असतात त्याच्याकरता आपण तिथं देतो आणि काही ठिकाणी तर मार्केट मध्ये विदाउट अवेलेबल होतं तसे पण काही गोष्टी असू शकतात निवडणुकीच्या संदर्भात अरे बोला अरे एकानी बोला मी जाईल निघून चालेल आहे ती गोष्ट इलेक्शन कमिशननी फार सिरियसली घेतली जे चोरटे सापडलेले ते तसे बघितले तर त्यांना त्याच्यात काहीतरी असेल म्हणून त्यांनी ती चोरी केलेली दिसते तपास चाललेला आहे त्याच्यात ते सापडले पण एस पी म्हणाले होते की आम्ही चोवीस तासा आत पकडण्याचं काम करतो कारण सीसीटीव्ही मध्ये त्याच्यातले काही चेहरे दिसलेलेच होते मात्र ती इलेक्शन कमिशननी सिरियसली घेतल्यामुळे तिथले प्राण तिथले तहसीलदार तिथले काही अधिकाऱ्यांना मात्र निलंबित निलंबन केलेलं आहे काय ते बघतील ना ते दोघे बघतील त्याच्यात आपण काही लक्ष द्यायचं कारण नाही ते आता नवीन जो काही इलेक्शन कमिशनने निकाल दिलेला आहे तो निकालाची सगळी माहिती घेता या संदर्भामध्ये काय तो मार्ग काढला जाईल ठीक आहे आम्ही बघू ना बाबा निवडणुकीच्या संदर्भामध्ये नाव त्यांनी किती नावं पाठवायची हा सर्वस्वी त्यांचा अधिकार आहे किती जणांचा फॉर्म भरायचे हा त्यांचा अधिकार आहे पक्ष पक्षाच्या बद्दलचा अंतर्गत निर्णय घेत असतो आम्ही परवा दिवशी आम्हाला ह्या सगळ्या इलेक्शन कमिशननी निकाल दिलेला आहे आम्ही फॉर्म भरायच्या आधी काही प्रमुख लोक एकत्र बसून आमच्याकडं पण वेगवेगळ्या सहकाऱ्यांनी सात आठ लोकांनी मागणी केलेली आहे आम्ही एकत्र बसून नाव निवडू दादा सव्वीस जानेवारीला जी घटना झाली कुठे दादा पाण्याच्या टाकीचं उद्घाटन जे गोष्ट त्यामुळे मी काय केलं माझे कार्यक्रम केला परेड केली ते सगळे केल्यानंतर मी पुणे जिल्हा शिक्षण मंडळाची नियमक मंडळाची मिटिंग घेतली वार्षिक सर्वसाधारण सभा घेतली आणि त्याच्यानंतर सी एम साहेबांचे फोन येत होते की तेव्हा जे काही मराठा आरक्षणाच्या संदर्भातला मुद्दा फार त्यावेळेस सेन्सेटिव्ह झाला होता आणि तो झालेला असल्यामुळं आम्ही मी नंतर बाबा एकीकडे एक हा इतका सेन्सिटिव्ह मुद्दा आहे आणि आपण उद्घाटन करत बसायचं मेसेज वेगळा जातो म्हणून मी ते थांबवले मी दुपारचे सगळे कार्यक्रम रद्द केले इव्हन सुनीलचा पण कार्यक्रम त्यांनी मोठा घेतला होता आता मला वाटतं अकरा तारखेला अकरा तारखेला त्यांना वेळ दिलेली अकरा तारखेला आमचं राष्ट्रवादीचं युवकांचा एक मेळावा आहे आणि त्याच्यावेळेस ते झाल्यावर मी तिथं जाणार आहे त्याच्यामुळं तसं आणि मग नेहमीप्रमाणे

जाऊ दे आता ठीक आहे प्रत्येकाचे दिवस असतात ना असं वाटतं टार्गेट केलं की अजित पवार बदनामी म्हणून करतात बारामतीच्या संदर्भामध्ये दादांनी त्या जागेच्या संदर्भात निर्णय घ्यायचा आधी बावनकुळे असं सातत्यानं सांगायचे की नाही ती जागा भाजपच लढवणार ठीक आहे बारामती आम्ही एकत्र बसून निर्णय घेऊ तुम्हाला सांगू शिंदे साहेबांना किती जागा गेल्या त्यांच्या पक्षाला आम्ही किती जागा लढवतोय अठ्ठेचाळीस पैकी भाजप किती जागा लढवतोय हे सगळं आपल्याला नीटपणे सांगू इतर कोण मित्रपक्ष आले तर त्यांना किती जागा मिळतात रोज नवीन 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 बातम्या त्या बाबतीमध्ये पसरत आहेत चर्चा होती दपक्या आवाजात होती कोण दृश्य अदृश्य असं सगळंच काहीतरी प्रत्येकाला जे काही बोलण्याचा अधिकार आहे दिलेलं दिलेला त्या प्रकारे सगळे बोलतात रोज वेगळे वेगळे मग काय करू करतात मॉरलवर होतो का कारण की अनेक नेते भेटतात एक मिनिट मी ज्यावेळेस तुम्ही मला खूप वर्ष ओळखता मी नेहमी माझ्या डिपार्टमेंट माझ्या बरोबर असतात त्यांना सांगतो की जे गुंड प्रवृत्तीचे त्यांना अजिबात माझ्या जवळपास फिरकून देऊ नका त्याच्यामुळे मी माझा कटाक्षाने प्रयत्न करतो तरी देखील परवा एक घटना परवा म्हणजे मधी एक आमच्या इथला दत्ता सावंत म्हणून एका वृत्तपत्राचा बातमीदार होते बरेच दिवस मी त्यांना गेले वीस पंचवीस वर्ष ओळखतो ते माझ्याकडे आलेले होते आता तू स्वतः माझ्याकडे आला आणि मला लोकांनी ऑफिसने सांगितलं की बाबा दादा पत्रकार भेटायला आलेले तर मी म्हणतो भैया आता तू त्याच्यामध्ये कुणाला बरोबर घेऊन आला मी त्याला विचारू शकत नाही तू कुणाला बरोबर आणलं ते तू माझ्या ओळखीचं आहे आपण तुझ्याशी बोलतोय मी त्याचं त्याच्याशी बोलत होतो मी नंतर त्याला फोन केला तो फोटो पब्लिश झाला ना अरे म्हणली कोण का काय ते आणला तू काय चालवलंय तो म्हणला दादा माझी चूक झाली पण त्याची चूक झाली त्याने कबूल केली पण कारण नसताना म्हणता मी माझी झाली ना किंवा मधी पण पर... जे काही पारच्या बाबतीत तुम्ही प्रश्न विचारला तेव्हाही मी सांगितलं होतं माझ्याही बाबतीत एकदा अजमबाई पानसरीने असेच एक घटना घडली मला माहिती नव्हतं आपण अपन ज्यावेळेस आपला जिल्ह्याचा अध्यक्षच पक्षाचा सांगतो की प्रवेश घ्यायचा आहे त्यावेळेस आपण हा समज मनामध्ये घेतो की नक्कीच त्यांनी सगळी म्हणजे माहिती माहिती घेऊन केलेला असे त्यावेळेस कार्यकर्त्यांनी अध्यक्षांनी सहकाऱ्यांनी पण चुकू नये आणि अशा प्रकारच्या घटना कुठल्याच सत्ताधारी पक्षाच्या विरोधी पक्षाच्या कुणाच्याच बाबतीमध्ये घडतं का म्हणे पण कधी कधी एवढी गर्दी असते बर आता कुठल्या अशा जागी आपण गेलो ना एअरपोर्टला गेलो कुठेही दुसऱ्या ठिकाणी गेलो आम्हाला फोटो काढायचा सेल्फी काढायची काढून दिला फोटो तर तो चांगला असला तर काही नाही नाही काढून दिला तर काय ताटलाय चला हे काय स्वतःला समजतोय घेणं ना देणं म्हणजे <coughs> दोन्हीकडनं आमची पंचायत होती बरं प्रत्येकाला आपण म्हणू शकत नाही अरे तुझे वेडेवाकडे धंदे नाहीत ना तू तूमुख नाही का असं साहजिकच होता आता काल पण मला इतकी गर्दी मंत्रालयामध्ये होती आणि ते सगळे नाही नाही दादा नुसता फोटो काढायचा उल्हासनगरचे लोक आलेले होते इतर भागातले लोक आले होते मराठवाड्यातले लोक आले होते आम्ही एक चांगल्या भावनेने ते देतो परंतु आमची भूमिका मात्र स्पष्ट असते की चुकीच्या प्रवृत्तीच्या लोकांना अजिबात थारा देता कामा नये कायदा सुव्यवस्था चांगली ठेवण्याच्या करता अतिशय कठोर भूमिका डिपार्टमेंटने घेतली पाहिजे मी सीपीला आणि एस ला पण तेच सांगणार आहे की हा जवळचा हा इथ करतो कुणाला त्याची माहिती नसती तुम्हाला जर त्याच्यामध्ये वेळ किंवा आत्ता जे काही प्रश्न विचारण्यात आला त्याच्यात पुन्हा ते, ते, ते स्वतःचे काही गोष्टी पूर्ण व्हायरल करण्याचा प्रयत्न करतात तर त्याबद्दलचे ऍक्शन ही झाली बाबा सिद्दीकींनी काँग्रेसच्या सदस्यपदाचा राजीनामा दिलेला आहे त्यांच्या आता राष्ट्रीय काँग्रेस पक्षात येणार म्हणून बॅनर सुद्धा लागलेले आहेत काय बोलणं झालंय त्यांचं तुमच्याशी किंवा त्यांनी तुमच्याशी काय संपर्क साधला असं बोलणं शिवाय माणूस असं करत काय तू प्रश्न म्हणजे बॅनर लागले दहा तारीख दहा तारीख संध्याकाळ तिथं सांगतो ना प्रमुख ते आहेत आम्ही त्याच्यानंतर अकरा तारखेला पण काही सहकारी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार आहेत आम्ही सगळ्यांना आव्हान करतोय मी या निमित्तानं पण आव्हान करेल की इलेक्शन कमिशननी निकाल दिलेला आहे पक्ष चिन्ह झेंडा आता त्याच्यामध्ये सगळ्यांनी एकत्र येऊन त्या ठिकाणी बरोबरीनं काम करावं काही लोक करतात अलीकडे तुमची पार्टी देखील होती ती देखील काढण्यात आली तुमच्या नावा नावाची जी पार्टी होती ती देखील तोडण्यात आली इथले कार्यकर्त्यांना थोडस ज्यांनी केलं त्याला त्यावेळेस अजित पवारने महापौर केलं त्याला कोणी पार्टीतलं सपोर्ट करत नव्हतं त्याला अध्यक्ष करण्याच्या करता मीच पुढाकार घेतला माझ्याकडे आज पण त्याचा राजीनामा आहे की मधल्या काळामध्ये थोडस सुनीलला माहिती आहे सुनील चेतन वगैरे सगळे असताना वंदनाताई वगैरे त्यांनी काही कंटाळून मी एवढं काम करतो एवढे आंदोलन करतोय असं करतोय तसं करतोय करतो, करतो, तरी दादा मला हे सगळे छळतायत मला त्रास देत आहेत मी राजीनामा देतो अजूनही मी तुम्हाला राजा मी बोलतो ते खरं बोलत असतो माझ्या बाबतीतल्या ज्या घटना घडल्यात मला खोटं सांगून लोकांची दिशाभूल करायची नाही परंतु तो राजीनामा मी ठेवला मी जयंतरावनं म्हटलं त्याने दिलेला असला तरी तुम्ही पण त्याला समजून सांगा मी पण सांगतो मी म्हटलं की बाबा एवढा मोठ्या परिवारामध्ये थोडंसं भांड्याला भांडं लागतं एवढं काही मनावर घेण्याचं कारण नाही असं सगळं मी त्याला वेळोवेळी योग्य सल्ला त्याच्यामधल्या काळामध्ये वेगळ्या बातम्या पण आल्या तुम्हालाही माहिती कशा प्रकारच्या बातम्या आल्या त्याच्यातनं पण त्याला मी साव सावरून घेण्याचा प्रयत्न केला त्या बातम्या कशा होत्या काय होत्या मला काही बाबतीतली निनावी पत्रं पण आली पण मी एखाद्या कार्यकर्ता आपल्या बरोबर काम करत असतो त्यावेळेस त्याला फार उघड पाडून त्याची बदनामी करणं त्याला नावमेद करणं हा माझा प्रयत्न नसतो पण दंबाजीचा आरोप करत काय करता ठीक का थी? आहे इलेक्शन त्याला जे योग्य वाटतं तो तो करतोय त्यांना आव्हान करणार का इकडे सर्वांना आव्हान करणार तुझ्या सगळ्या दादा मात्र आयोगानं निकाल दिला त्या निकाल पत्रात असं म्हटलं की पाच आमदार आणि एका खासदार असे आहेत की ज्यांची प्रतिज्ञापत्र दोन्ही गटाकडे आहेत त्यातले काय आमदार अशा आरोप करत आहेत की आमच्याकडून पुरा फॉर्म भरून घेतला गेला ते नेमकं कसे असे अजिबात अजिबात केलेलं नाही जे म्हणतात ना ते स्वतः शपथविधीला तिथे बसले शपथविधीला बसलेत ना शांतपणे त्यांनी त्यावेळेस सगळीकडं तुमच्या टीव्हीला वगैरे चॅनलला वगैरे माहिती पण दिली आता त्यांना आता वेगळं काहीतरी करायचंय मग काय करायचं तर मग आमच्याकडनं तुम्ही आमदार आहात तुम्ही खासदार आहात कोण बळ बळजबरी आहे आणि मी तर कधीच कोणावर बळजबरी केली नाही ज्याला जे योग्य वाटतं ते त्यांनी करावं कुंपणावरची जी मंडळी मंडळी त्यांनी त्यांचा विचार करायचा आहे कुठं जायचं पलीकड जायचं का अलीकड जायचं ते ठरवतील अरे आम्हाला सगळं मिळाल्यानंतर व्हीप आमचाच लागू होईल ना तुझा लागू होणार विलन तुम्हाला ते आमच्या पाचव्याच पुजलंय होणार ना जुने व्हिडिओ मध्ये तू आता पहिला आज तकला असेल आणि नंतर पुढारीला जर गेला किंवा सामला गेला तरी जुनं आज क्लास असताना वेगळा व्हिडिओ असेल <laughs> पुढारीला वेगळा तसंच ज्या पक्षात जे काम करतात ते त्यांचं समर्थन करणार की नाही आणि त्यावेळेस त्यांना तो विचार पटत होता नंतर माणूस आहे माणसाचे विचार बदलतात माणसाला काही गोष्टी वेगळ्या नंतर पटायला लागतात पूर्वीच्या गोष्टी त्या बाबतीमध्ये त्याच्यापेक्षा असं काही वेगवेगळे बदल होतात आणि त्याच्यात नंतर तसं स्टेटमेंट येतं त्यांनी त्या काळात तो आता आहे तिथं असताना काय स्टेटमेंट केलं त्याला महत्व आपण देऊया व्हिडिओ आम्हाला त्याच्याबद्दल काय वाटत नाही त्यांना जे योग्य वाटतं ते त्यांनी करावं साहेबांचा सा बर्थडे शुभेच्छा शुभेच्छा सकाळी फोन लावलेला होता तिथल्या सांगितलं की फोनवर अवेलेबल झाल्यानंतर फोन जोडून देतो तुला जो लावता आला माझ्यावर आरोप होतो बिल्डर आणि कॉन्ट्रॅक्टरसाठी हो नाही काल मला कुठे काल तरी एक कार्यक्रम होता भोसरीला का कुठं सांगितलं की अजित पवार सहाला उठतात आणि कामाला लागतात तेव्हा तर नुसते बिल्डर्स त्यांच्यावर असतात आपण आत्ता बघा आत्ता कुठला बिल्डर माझ्यावर हे उगीच आणि यांना मीच तयार केलेले कार्यकर्ते पण आता इतके त्यांना पप्पासारखे बोलायला लागलेले आहेत काही पण बोलतात मला काही त्याचं वाटत नाही आज आपल्या इथं पुणे शहराच्या वैभवामध्ये भर घालणारे एक चांगल्या प्रकारचं पुण्याचं एअरपोर्ट झालेलं आहे त्याचा रास्त अभिमान आपल्याला सगळ्यांना आहे आता ते लवकरात लवकर बाकीची पण राहिलेली कामं तोला व्हावीत आणि आपल्या प्रवाशांना आपल्या नागरिकांना बाहेरच्या येणाऱ्या नागरिकांना ही सेवा उपलब्ध व्हावी ही आमची भावना धन्यवाद <laughs>